Up, up, up. Roly poly, roly poly, down, down, down. Roly poly, roly poly, up, up, up. Roly poly, roly poly, down, down, down. Roly poly, roly poly, in, in, in. Roly poly, roly poly, out, out, out.
आपण कोलारा या शाळेला भेट दिलेली आहे आणि जी प्राथमिकता जी आहे, जी पायाभूत जी चाचण्या आहेत, त्याच्यानंतर प्राथमिक शिक्षण कशा पद्धतीनं आपण घ्यावं आणि मुलांना कशा पद्धतीनं घडावं, हाच प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा राहिलेला आहे. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव विभा विश्वास बंगाळे.
अच्छा, बरं, किती वर्षापासून आपण विद्यार्थ्यांना ज्ञानदान देत आहे?
माझं 17 वर्ष झाले मला ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये आणि या शाळेमध्ये 6 वर्ष झाले.
या शाळेमध्ये त्यांना 6 वर्ष झाले. बरं, हसत खेळत शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय आपण कशा पद्धतीनं ज्ञान देत आहे?
आम्ही शाळेमध्ये शासनाचे सर्व उपक्रम राबवतो. त्याचबरोबर आम्ही मुलांना सर्व शैक्षणिक साहित्यांचा वापर करून, डिजिटल माध्यमांचा वापर करून आनंददायी पद्धतीने ज्ञान देण्याचं कार्य आम्ही करतो.
पण सातत्याने या ठिकाणी जी कोरोनाची जी मागच्या वेळेला जी भयंकर परिस्थिती निर्माण झालेली होती, त्या पद्धतीनं आपले शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फार त्रास या ठिकाणी झालेला आहे शिक्षण घेताना, समजा ज्ञान घेताना. परंतु त्या टायमाच्या ज्या परिस्थितीबद्दल भाष्य काय करणार?
कोरोना काळामध्येही मुलांचं शिक्षण थांबलेलं नव्हतं, तेव्हा सुद्धा आम्ही मुलांच्या घरोघरी जाऊन ज्ञानदानाचं कार्य केलं. त्याचबरोबर आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवून आणि ऑनलाईन शिक्षणाद्वारे मुलांना प्रवाहामध्ये ठेवलं.
पण काय सांगणार की जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतो, त्याच धर्तीवर आज शिक्षण संस्था या ठिकाणी एक वेगवेगळ्या मोठमोठ्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि तिथे या ठिकाणी कल दिसतोय, परंतु त्याच धर्तीवर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदान देत आहे, काय सांगणार?
आम्ही सुद्धा आमच्या परीने विद्यार्थ्यांना सर्व सोयी सुविधा देऊन आणि चांगल्या प्रकारे ज्ञानदानाचं कार्य करत असतो. आणि माझं तरी असं मत आहे की मातृभाषेतून शिक्षण दिलं तर ते मुलांच्या चिरकाल स्मरणात राहतं.
बरं, आपण या ठिकाणी जी कॉन्व्हेंटच्या धर्तीवर जे शिक्षण या ठिकाणी ते पण आपण इथे देत आहे का?
हो, आम्ही मराठी, गणित सोबतच इंग्रजी शिकवण्यावर सुद्धा भर देतो आणि आपण सुद्धा पाहू
जेणेकरून आपण त्यांचा सर्वांगीण विकास होण्याचे असाल. बेटा, तुझं नाव?
सार्थक.
अच्छा, उभा राहा.
उभं राहून सांगतो.
अच्छा, किती वर्गात आहे तू?
तिसऱ्या.
बरं, मॅडम काय शिकवते तुला आज? काय शिकवलंय?
हे.
कोणतं? काय नाव त्याचं? काय वाचून दाखव.
स्वरा.
अच्छा, हो का? बर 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 बर, काय वाटतंय तुला? तुझी शाळा कशी वाटते? चांगली आहे?
चांगली.
मॅडम चांगलं शिकवताय?
हो.
तू लक्ष चांगलं देतोस? अभ्यास किती वेळेस करत असतो तू घरी? अभ्यास घरी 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 अभ्यास अभ्यास
करतो.
करतो का रोज? सकाळी किती तास करतो?
2 तास. मित्रांनो, अशा पद्धतीचा हसत खेळत शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न आहे. अतिशय सुंदर मुलं आहे. तुझं नाव बेटा? अच्छा, कसं वाटते तुला तुझी शाळा? चांगली वाटते? उद्याला काय बनण्याची इच्छा आहे तुला?
टीचर.
मित्रांनो, हे बघा, टीचर बनण्याची इच्छा आहे तिची. कारण की का की ती जर तिचे गुरुजन वर्ग जर तिला घडवतात तर मग तिची सुद्धा इच्छा आहे की आपल्याकडून सुद्धा या ठिकाणी ज्ञानदान देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने हसत खेळत शिक्षण या ठिकाणी आपण काही त्यांना सांगितलं नाही, परंतु विद्यार्थिनींनी जे उत्तर दिलेलं आहे ते खरोखर या ठिकाणी सार्थक आहे आणि ती जिल्हा परिषदेची आदर्श शिक्षिका ती होणार आहे.